मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून भारतातील जवळपास दहा राज्यामध्ये एक रो योजना राबवण्यात येत आहे. त्या माध्यमातून दहा राज्यातील आर्थिक दुर्बल घटकांना, त्यातील महिलांना त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी व आर्थिक स्तर उंचवण्यासाठी त्यांना शंभर टक्के अनुदानावरती शिलाई मशीन आणि जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून देण्यात येणार आहे येत आहे. आणि याच माध्यमातून दिव्यांग असलेल्या आर्थिक दुर्बल घटकांना व दिव्यांग असलेल्या व्यक्तींना त्यांच्यासाठी झेरॉक्स मशीन शंभर टक्के अनुदानावर अगदी मोफत देण्यात येत आहे. आणि याचा कालावधी जवळ जवळपास एकतीस मार्चपर्यंत आहे. आणि याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही यासाठी पात्रता असणार आहे, यासाठी कोणते कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे, याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा व अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तर मित्रांनो, ही योजना केंद्र शासनाची असून जवळपास दहा राज्यामध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक राज्यामध्ये पन्नास हजार शिलाई मशीन व पन्नास हजार झेरॉक्स मशीन अशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत जवळपास हरियाणा, महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, बिहार, तामिळनाडू अशा दहा राज्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये पन्नास हजार शिलाई मशीन या वाटप करण्यात येणार आहेत शंभर टक्के अनुदानावरती. यामध्ये महाराष्ट्रमध्ये समाज कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन, एस टी एस सी प्रवर्गातील अनुसूचित जाती जमातीसाठी शासकीय योजना आहे. यामध्ये दिव्यांगांचा समावेश आहे, त्यासाठी झेरॉक्स मशीन व महिलांसाठी शिलाई मशीनचा यामध्ये समावेश करण्यात आला. महाराष्ट्रातील बरेच असे महिला आहेत की त्यांना ही मशीन घेण्या इतकी ऐपत नाही किंवा त्यांना आर्थिक स्तर कमी असल्यामुळे ही मशीन घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी ही योजना आहे. त्याच माध्यमातून दिव्यांगासाठी झेरॉक्स मशीन घेऊन त्यांचे आर्थिक स्तर उंचावून त्यांना एक नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हे एक महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात येणार आहे. आणि ही योजना जवळपास दिव्यांग व आर्थिक स्तर एस सी एस सी प्रवर्गातील यांना शंभर टक्के अनुदानावर शिलाई मशीन व झेरॉक्स मशीनचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे सध्या बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस भारतामध्ये तसेच राज्यामध्ये वाढत चाललेली आहे. अशा वेळी बेरोजगारांना रोजगारांची संधी उपलब्ध व्हावी व त्यांचे जीवनमान उंच उंचावण्यासाठी जिल्हा परिषद यांच्याकडून ही योजना दोन हजार चोवीस अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना शंभर टक्के अनुदानावरती शिलाई मशीन व झेरॉक्स मशीन देण्यात येत आहे, जेणेकरून ते या योजनेचा लाभ घेऊन स्वतःचा उद्योग व व्यवसाय उभारू शकतील व स्वतःचे आर्थिक स्तर उंचावू शकतील व त्यांना एक नवीन उद्योग सुरू करण्यासाठी यांचा एक उपयोग होणार आहे. यांचा त्यांना लाभ मिळणार आहे. याच माध्यमातून समाज कल्याण विभागांच्या वतीने शंभर टक्के अनुदानावरती शिलाई मशीन अर्ज सुरू झाले असून जवळपास एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत पात्र अर्जदारांनी अर्ज करण्याचे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आले आहे. तुम्हाला जर शंभर टक्के अनुदानावरती झेरॉक्स मशीन हवे असेल तर लगेच तुमचा अर्ज सादर करू शकता. याच माध्यमातून जवळपास महाराष्ट्रामध्ये याचनंतर मागासवर्गीय व दिव्यांग व्यक्तीसाठी या योजनेचा अर्ज सादर करू शकतात. ही योजना जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामार्फत राबविण्यात येत आहे. खुल्या प्रवर्गातील नागरिकासाठी ही योजना नसून केवळ मागास प्रवर्गातील नागरिकांना या योजनेसाठी अर्ज करू शकतात आणि समाज कल्याण विभागाच्या वतीने विविध योजना सुरू असतात. याचाच एक भाग म्हणून ही योजना झेरॉक्स व शिलाई मशीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याचा कालावधी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज तुम्ही सादर करू शकता. त्यानंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. त्यामुळे जर तुम्ही या योजनेचा साठी पात्र असाल तर लगेचच तुमचा अर्ज सादर करू शकता, जेणेकरून जेणेकरून तुम्हाला शिलाई मशीन व किंवा झेरॉक्स मशीनचा लाभ मिळेल व त्या लाभापोटी तुम्हाला एक उद्योग व व्यवसाय करण्याची नवीन संधी मिळेल. आणि याच माध्यम या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज सादर करणे गरजेचे आहे. ते अर्ज कुठे सादर कराल हे महत्त्वाचा प्रश्न आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज समाज कल्याण विभाग कार्यालयात अर्ज सादर करावा लागेल. आणि या योजनेचे मार्फत जवळपास महाराष्ट्र राज्यामध्ये पन्नास हजार शिलाई मशीन व पन्नास हजार झेरॉक्स मशीन एवढे वितरित करणे यांचे ध्येय आहे. मात्र मर्यादित संख्या असल्यामुळे लवकर अर्ज सादर करावं, याचा लाभ मिळवून घ्या. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व वेळोवेळी अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह, तोपर्यंत तुमची रजा घेतो आणि येथे थांबतो. तोपर्यंत धन्यवाद.